भोकरदन तालुक्यातले 61 गावं हे बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. मी असेल, बबलू शेठ चौधरी असतील, आम्ही दोघंही मिळून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या केसालाही धक्का लागला तर अर्ध्या रात्री तुमच्या गावात येऊ, अशी ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. सत्कार मूर्ती आपल्याला या ठिकाणी सविस्तरपणे बोलणारच आहे. चंद्रकांत दानवे साहेब, मी काळे साहेबांसोबत 5 वर्ष विधानसभेच्या सभागृहात काम केलेलं आहे. अतिशय विद्वान माणूस आहे, लोकांच्या समस्याची जाण असणारा आपला खासदार आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. आपल्या या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही गावागावामध्ये सोबत फिरलो, त्यांच्या स्वभावाचा, तुमच्या स्वभावाचा फॅन झालेलो आहे. आता लाईट घालवतील पण तुम्ही आमचा आवाज दाबू शकणार नाही. आम्हाला आता कल्याण काळे साहेबांसारखा जनरेटर मिळालेला आहे आणि या जनरेटरचा संपूर्ण प्रकाश, संपूर्ण आवाज या भोकरदन तालुका, जाफराबाद तालुक्यातून. तुम्ही कितीही लाईट घालवा, परंतु आमच्या सोबत जनरेटर आहे. काही कोणालाही काही काळजी करायची गरज नाही. येणाऱ्या काळामध्ये प्रशासन असेल, पोलीस यंत्रणा असेल, तहसील असेल, वीज वितरण कंपनी असेल, त्यांना सगळ्यांना वटणीवर आणण्याचं काम डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या माध्यमातून व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळे नेते मंडळी करू. आणि या भागातले जे जे काही प्रश्न आहे, जे जे काही प्रलंबित विषय आहे ते मार्गी लावण्याचा लोकसभेच्या निमित्ताने. आणि फक्त 4 महिने थांबा, महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये 100% येणार आहे. आणि त्यानंतर विकासाची गंगा लोकसभेच्या माध्यमातून आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सत्तेच्या माध्यमातून निश्चितपणे आपण या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये आणू, अशी ग्वाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एका कार्यकर्त्यांकडून आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.